नर्मदे हर. जय हो भोलेनाथ की. हे आहे बघा सिद्धेश्वर महादेव मंदिर, अत्यंत प्राचीन आहे. ह्याच्या सगळ्या बाजूने असं गोल्याड्यावरती हत्ती आहेत. हत्ती म्हणजे वैभव, नंदी हे ते. आणि त्याचे बघा किती सुंदर, अतिशय सुंदर. इकडचं बांधकाम एक सारखंच आहे. सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. हर शंभो महादेव विश्वेश्वर अमर वल्लभ शंकर सर्वात्मन विपुलम मे देही धनम. हे आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. बघितलं का? हे कोण आहेत कुठले तिकडे? फार जुनं मंदिर आहे. आणि जय हो भोलेनाथ की. हे तर भारताचं वैभव आहे, हे जपायला पाहिजे. हे तोडल्यात त्यावेळेस इस्लामी आक्रमण झालं ना, त्या काळात हे मंदिर तोडलेलं आहे. बघा त्याचा तो पिलर केवढा एका एक ठेवलेला असतो. खूप हे आहे त्याला सीताराम. हे इकडनं एंट्रन्स हे येतं, इकडनं पण दरवाजा आहे त्याला. बघा ना किती सुंदर कोरीव काम आहे त्याचं नक्ष. पण परकीय आक्रमणांनी ते सगळं हे केलं, तोडल्यामुळं आतमध्ये आहेत बरं का त्याचे अवशेष आहेत जुने. बघा इथं काय त्या मंदिरात काही अवशेष आहेत तिकडे पलीकडे. आणि हे सगळे पिलर आहेत जुने. हे हे पिलर होते, काही पडले, काही इकडं तिकडं. मोठा परिसर आहे हा. जय श्रीराम. आणि त्याच्या संपूर्ण गोलाड्यावरती दोन हत्तींचं म्हणजे हे आहे, असे हत्ती जोडलेले. इकडनं त्याचा एंट्रन्स आहे, तिकडनं पण आहे. हे काय जुने अवशेष आहेत. हे ओंकारेश्वर डॅम आहे इथे समोर, आणि हे पण तेच आहे. ह्याच्यावरचे आहेत जुने नक्षकाम, जुने अत्यंत. चारी बाजूने दरवाजा आहे, खूप सुंदर आहे. हे अप्रतिम. मी इकडे आलो नव्हतो, आत्ता आलो यावेळेस.
जे खांब वगैरे पडले तिथे एक छोटंसं अवशेष त्यांचे, तिथे एक मंदिर आहे आणि इकडून सुद्धा आहे. म्हणजे चारही बाजूने त्याला दरवाजे आहेत, पिलर आहेत. हर शंभो महादेव विश्वेश्वर अमर वल्लभ शिवशंकर सर्वात्मन विपुलम मे देही धनमे ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं. ओम श्रीमा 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गोविंद हरे गोविंद श्रीनिवासा गोविंद गोविंद हरे श्री व्यंकटेशा गोविंदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरपूथं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नर्मदे जय हो बाबा की जय हो. हे पुजारी तिथले. ओम नमः शिवाय. सिद्धेश्वर महादेव मंदिर.